शिकवणी वर्गात शिकविण्यासाठी गेलेल्या एका शिक्षकाने शिकवणी वर्गाबाहेर दुचाकी ठेवली होती. मात्र अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून शिक्षकाने ठेवलेली दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली. ही घटना साकोली येथील पंचशील वार्डात घडली. या घटनेत कृष्णा केवळराम टेकाम, वय 34 वर्ष, राहणार दोडके जांभळी, हल्ली मुक्काम पंचशील वार्ड, साकोली यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात साकोली पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी कृष्णा हे साकोली येथील पंचशील वार्डात राहत असून ते एकलव्य कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणीचे कामे करतात. घटनेच्या दिवशी ते नेहमीप्रमाणे आपली हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 35 AC 1389ने शिकवणी घेत असलेल्या ठिकाणी गेले होते. दरम्यान शिकवणी वर्गात जात असताना त्यांनी आपली दुचाकी शिकवणी वर्गाच्या मागील बाजूस उभी करून ठेवली होती. शिकवणी वर्ग आटोपल्यानंतर घरी जात असताना त्यांनी उभी करून ठेवलेली दुचाकी आढळून आली नाही. परिसरात शोधाशोध केली, मात्र दुचाकी आढळून न आल्याने त्यांनी तात्काळ साकोली पोलीस ठाणे गाठीत अज्ञात चोरट्याविरोधात दुचाकी चोरीची तक्रार दिली. तक्रारीवरून साकोली पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक खुडशाम करीत आहेत.